Kesaria textile एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ।
सही दाम मतलब केसरिया।
Kesaria टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। Kesaria टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे। Kesaria टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो Kesaria टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। Kesaria टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
मंडळी नमस्कार, राम राम. कसे आहात आपण? मी देवाकडे प्रार्थना करतो की तुम्ही स्वस्थ, मस्त आणि जबरदस्त राहा. आजचा जो कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे काठापदराचा कॉन्सेप्ट. आणि मित्रांनो, काठापदराचे जे कॉन्सेप्ट असतात ते तुम्हाला माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये त्याची फार मागणी असते. आणि त्याच्यात फरक काय असतो की कांजीवरम, धर्मावरम, तिरुनेलवेली हे जे सर्व कलेक्शन्स आहे हे सर्व सिल्क बेसवरती असतात आणि त्यांची जी ब्युटी असते ती वेगवेगळी तुम्हाला पाहायला मिळते. इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे जे कलेक्शन्स आहे ते तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. डिझाईन्स आणि पॅटर्न्स जबरदस्त तुम्हाला मिळतील. कारण मित्रांनो बघा, आता हा 1 ते 1.5 महिना जो राहिलेला आहे तो तुमच्या गिरायकीचा जबरदस्त एक टर्म राहणार आहे. आणि याच्यात जर तुम्ही चांगलं लक्ष घेतलं तुमच्या व्यवसायावरती तर 101% त्याचे जबरदस्त बेनिफिट तुम्हाला पाहायला मिळतील. इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला 185 पासून कलेक्शन स्टार्ट होत असतं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की 185 पासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं. बघा तुम्ही पाहू शकता की 185 मध्ये तुम्हाला अशा प्रकारचं साडी येणार आहे चेक्स पॅटर्नमध्ये आणि त्याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे आम्ही जे बोलतो, जे दाखवतो तेच तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकता 185 रुपयाला तुम्हाला इथे कलेक्शन भेटणार आहे. नंतर मग आपण जशी रेंज वाढवू त्या प्रकारे तुम्हाला कलेक्शन्स इथे पाहायला मिळतील. बघा आता आपण हा जो कॉन्सेप्ट पाहतोय तुम्ही स्वतःच पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं मनाली सिल्क ह्या आमच्या कॅटलॉगचं नाव आहे. इथे तुम्हाला प्लेन साडी आणि विथ बॉर्डर कॉन्सेप्ट पाहायला मिळेल. म्हणजे याच्यात सुद्धा आपल्याला कलर ऑप्शन्स मिळतील. असं नाही की एक एक सॅम्पल दाखवला म्हणजे त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स भरपूर भेटतील, तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन त्याच्यात भरपूर पाहायला मिळतील. बघा आता किंजल तुम्हाला मी हे पॅटर्न दाखवतोय, बघा किती सुंदर आहे. बघा विविंग बुट्टी दिली आहे, बॉर्डर कॉन्सेप्ट तुम्हाला येणार आहे सुंदर अशा प्रकारचं आणि हे लिनन बेस तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. म्हणजे पॅटर्न्स असंख्य राहतील, डिझाईन्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याकडे काठापदराचे जे कलेक्शन्स आहेत तुम्ही पाहू शकता. वाव, ब्युटिफुल. बघा किती छान अशा प्रकारचा कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे. डिझाईन जर बघितली, पॅटर्न जर बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि म्हणून म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला काठापदराचा कलेक्शन हवं आहे तर केसरियापेक्षा बेस्ट ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार नाही. का? कारण इथे काठापदराचं माहेरघर, मी तुम्हाला म्हणतो की इथे तुम्हाला जे कॉन्सेप्ट मिळतील पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. बघा राणी कलरचा हा तुम्हाला पूर्ण बॉडी येणार आहे आणि ब्ल्यू कलरचा हा पल्लू, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि मित्रांनो अशा प्रकारचे असंख्य कलेक्शन तुम्हाला Kesaria textile company provide करते. फक्त अट एकच आहे की सिंगल पीस साठी तुम्ही प्लीज इथे कुठल्याही प्रकारचं आग्रह ठेवू नका, कारण इथे जे कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे, जे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील ते तुम्हाला आम्ही बल्क वाईज देऊ. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा असा एक बंडल येईल 6 कलरचा, 4 कलरचा, 8 कलरचा, तो पूर्ण तुम्हाला घ्यायचा आहे. सिंगल पीस इथे भेटणार नाही. आणि हो, कलेक्शन जे पण राहतील ते सर्व तुम्हाला अशा कॅटलॉग्स वाईज तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर आपण जर बघितलं, बघा तुम्ही इथे पाहू शकता सुंदर अशा प्रकारच्या लिनन मध्ये तुम्हाला विविंग बुट्टी पाहायला मिळणार आहे. कॉन्सेप्ट तुम्हाला भरपूर असे पाहायला मिळतील, पॅटर्न्स असंख्य मित्रांनो. मग त्याच्यात तुम्हाला लिनन असो किंवा लिची सिल्क असो किंवा कॉटन विथ कॉपर जरी. बघा आता हा जो पॅटर्न तुम्हाला दाखवतो किती सुंदर आहे. बघा सुंदर अशा प्रकारचा कॉपर पल्लू घेतलाय, विविंग बुट्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर व्हॉल्यूम डिझाईन्स या वेगवेगळ्या पाहायला मिळतील. असतं काय मित्रांनो की आपण काय करतो की स्वस्त चक्करमध्ये सुरतला येतो आणि मग इथे आल्यावर तुम्ही आम्हाला सांगता की दादा 40 रुपयाला साडी भेटते, 50 रुपयाला साडी भेटते. पॉसिबल नाही मित्रांनो, कारण 50 रुपयाला काय भेटणार हे तुम्हाला स्वतःला चांगलं माहिती आहे. त्यामुळे आपली विवेक बुद्धी वापरा आणि जी रिअल फॅक्टरी, जी रिअल मॅन्युफॅक्चरर आहे त्याच्याकडे जा आणि तुम्हाला इथे जे पॅटर्न पाहायला मिळतील जबरदस्त पाहायला मिळतील. कारण चंद्रकोर पैठणी मी तुम्हाला दाखवणार आहे की कलेक्शन्स कसे राहतील, कशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. कारण आपल्या ह्या काउंटरला तुम्हाला अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की आपल्याकडे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला असंख्य प्रकारचे डिझाईन्स, असंख्य प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. मग चंद्रकोर पैठणी असो किंवा तुम्हाला लाईट वेट सिल्की कलेक्शन्स असो, सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. वन बाय वन तुम्ही आता मी तुम्हाला जेवढं पॅटर्न दाखवतोय ना, जे आवडत असतील लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि जेव्हा तुम्ही इथे येतात तेव्हा तुम्ही आम्हाला दाखवा किंवा आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून तिथे तुम्ही हे सर्व कलेक्शन्स घरी बसल्या सुद्धा मागवू शकता. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे जे कलेक्शन्स राहणार, जे पॅटर्न राहतील ते तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला दाखवणार की आपल्याकडे जे पॅटर्न्स आहे काठापदराचे ते वेगवेगळे आणि असंख्य तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता राणी कलरवरती तुम्हाला हा पूर्ण कॉपर जरीचा तुम्हाला पॅटर्न येणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे चंद्रकोर पैठणीचा सुद्धा सुंदर असा कॉन्सेप्ट आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता की किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. वाव, ब्युटिफुल. बघा मित्रांनो पाहू शकता तुम्ही सिल्वर आणि कॉपर जरीमध्ये दोन अशा प्रकारचे चंद्रकोराचे आकाराची पूर्ण ही पैठणी साडी आहे. सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि याचं नाव पण आहे चांदणी, बरोबर ना. आणि याचं बघा तुम्ही पाहू शकता पल्लू जर बघितला तर पूर्ण रिच पल्लू येणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर चंद्राच्या आकाराचे तुम्हाला सुंदर अशा प्रकारची डिझाईन्स पाहायला मिळणार. आम्ही म्हणजे असं तुम्हाला सांगतोय ते रिअल वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. 185 तर 185लाच तुम्हाला भेटणार, 186 होणार नाही. कारण मित्रांनो ट्रान्सपरन्सी, विश्वास हा तुम्हाला पाहायला मिळेल तो कुठे, केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे तुम्हाला काय काय भेटणार आहे, म्हणजे साडी तर भेटेलच, आपण काठापदरा साड्या तर घेणारच आहोत, पण त्याचबरोबर डेली वेअरच्या साड्या, प्रिंट कॅटलॉग साड्या, फॅन्सी साड्या, काठापदराच्या साड्या, फॅन्सी सिल्क साड्या, नंतर डाईड एम्ब्रॉयडरीच्या साड्या, नंतर ब्रायडल कलेक्शन्स आणि त्याचबरोबर तुम्हाला फॅन्सी सुतीच्या साड्या हव्या आहे, सुती कलेक्शन्स हवं आहे, तुम्हाला लहान लेकरांचे म्हणजे न्यू बोर्न बेबीपासून तर 17-18 वर्षापर्यंत मुली आणि मुलांचं दोघांचंही कलेक्शन तुम्हाला किड्स वेअरमध्ये पाहायला मिळेल. टी शर्ट्स हवे ते सुद्धा, म्हणजे मित्रांनो one stop shop Kesaria textile company, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार. म्हणजे त्यामुळे वाट कोणाची बघताय, लगेच तिकीट काढा किंवा तुम्हाला नाही जमणार होते तर तुम्ही डायरेक्टली केसरिया टेक्सटाईल कंपनीच्या ऑनलाईन टीम संपर्क करून तिथून तुम्ही PDF मागवू शकता मित्रांनो. हो, घरी बसल्या तुम्ही PDF link मागवा, बघा कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे तुम्हाला सिल्कमध्ये काठापदर साड्यामध्ये किती जबरदस्त रेंज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए।
केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ। केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप नाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की सूरत मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।